किरण भाऊ नमस्कार नमस्कार सचिन आपण सध्या पाहत आहोत की जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याची दहशत वाढत चाललेली आहे निमगाव सावामध्ये सुद्धा दिवसा आपल्याला बिबट्या दर्शन देताना दिसतोय यावर काय उपयोजना आखली पाहिजे लोकप्रतिनिधीने कशा पद्धतीने त्यांची कामगिरी बजवली पाहिजे नागरिकांना आपण काय सूचना द्याल बिबट्यांच्या बाबतीत आपल्या मनामध्ये काय प्रश्न आहेत आणि त्यावर काय उत्तर आपण करू शकता तुम्ही यावर काम करता तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करता अनेकांचे जीव बिबट्यामुळे जातात आपण काय सांगाल सचिन भाऊ प्रथमता मी आपल्या सर्व व्यवसायलायक सांगू इच्छितो हा आपला छत्रपती शिवरायांचा जुन्नर तालुका आणि हा बिपट सफारीमुळं ह्या तालुक्याची एक वेगळी ओळख महाराष्ट्रात झालेली आहे आणि महाराष्ट्राभरचे जे जे काही बिबटे पकडले गेले ते आपल्या या तालुक्यात आणून सोडले जातात तर पाहायला गेलं तर बिपट ही ह्या गट असा आहे की याचं प्रजनन दर दीड वर्षाला वाढत चाललेलं आहे आणि याला दर प्रत्येक वर्षांनी प्रत्येक ऊसवड्यामध्ये आपल्याला नवीन नवीन पारकाली पिल्लं दिसतात आणि त्या ठिकाणी बिबट्याचा जा प्रभाव जास्त प्रमाणात वाढलाय आज ग्रामीण भागामध्ये पाहिलं तर ता जुन्नर तालुक्याची परिस्थिती अतिशय हाताबाहेर गेलेली आहे बिबटची कारण जशी कुत्री मांजरी आपल्याला सर्रास दिसतात तशी आज बिबटे आपल्याला पाय म्हणजे ज्या ठिकाणी लहान मुलांना शाळेत सोडायला म्हणा घरातल्या रात्रीच्या वास्तव्यात बाहेर असलेलं कुटुंबिया जर बाहेर झोपलेलं असतं त्यांना म्हणा रोड तोडतून जाताना सर्रास बिबट्याचं दर्शन हे आता प्रत्येक गावात झालेलं आहे जुन्नर तालुक्यात असं कुठलंच गाव नाही का तिथं बिबट्याचं दर्शन कोणाला होत नाही निमगाव सभामध्ये गेली दोन तीन दिवसापासून मी ह्याच गोष्टीवरती आपल्या वन अधिकाऱ्यांशी बोललो पण होतो दोन दिवसापूर्वी माझं बोलणं झालं तर का साहेब गावामध्ये पस्तीस चाळीस बिबटे आहेत लोकांना रोज बिबटे दिसतात सुदैवाने निमगावमध्ये अजून हाताबाहेर कुठली परिस्थिती घडलेली नाही तर यावरती आपण काहीतरी उपाययोजना केली पाहिजे एक दो एखादा पिंजरा लावायचा त्याला खाद्य आहे नाही आहे शादारी कुणी टाकलं नाही टाकलं परंतु त्याच्यावरती उपाययोजना होणार नाही मग त्यांच्याशी सविस्तर ब म्हणजे माझं बोलणं झाल्यानंतर माझा वन विभागांशी जे काय आपण बोललो त्याच्यावरून माझा असा निष्कर्ष निघतो की ही परिस्थिती त्यांच्याही हाताबाहेर गेलेली सचिन कारण की जुन्नर तालुक्यात एवढं बिबट्याचं प्रमाण वाढले एका वेळेस हे बिबटे एकदम पकडले जाणार नाही किंवा हे एकदम पिंजऱ्यामध्ये पण अडकले जाणार नाही तर याच्यामध्ये बघा आजची वस्तुस्थिती आहे काल निमगाव सवामध्ये घोडेमाळा खंडोबा रोड घोडेमाळा रोड आहे त्या ठिकाणी आमच्या पोकरदादां पोकरणादाचे वावर आहे त्या वावराच्या तिथं मोठा बिबट्या होता लहान मुलांनी ती व्हिडिओ पाहिली तुम्ही ती व्हिडिओ <coughs> प्रचलित झाली सुदैवाने तिथे कुठली जीवितहानी घडली नाहीये आणि घडूही नाही अशीच परिस्थिती आज निमगाव गावामध्ये लोकवस्ती पटाळी रोड या ठिकाणी सुद्धा सकाळी सकाळी लोकांना त्याचं जा दर्शन झालेलं आहे म्हणून आपण या ठिकाणी तुम्हाला मी का बोलवलं कारण की ही परिस्थिती आज सुदैवाने कुठली जीवितहानी घडत नाहीये परंतु याचं प्रमाण थोड्या दिवसात निमगाव सावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे जे शासन आज याच्यावरती उपाययोजना करत आहे पिंजरे लावते पिंजरा हा उपाय तात्विक आहे जर पिंजऱ्यामध्ये मला सांगा जर एखादा बछडा अडकला आणि जर त्याची मादी जर बाहेर राहिली तर ती पिसळल्यात जमा राहती म्हणजे याचा त्रास हा बाहेरच्या ना मोठ्या प्रमाणात आहे पण ह्याच्याबरोबर आता बिपट आणि मानव संघर्ष हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे याचा जुन्नरची नोंदी महाराष्ट्रात देशात या बिपटमुळे वेगळी झालेली कारण की आता पाहिलं आपण अलीकडे प्रकार घडलेले आहे जुन्नर साईडला की लहान मुला मुलावरती त्याच्यावर हा हल्ला झाला मुलाला मारलंवंडीत दिवसाटे दौडलं झालं आपल्या भागांमध्ये अनेक ठिकाणी सरास बिबट्या दिसत आहे तर याच्यावरती पर्याय का बिकटे एकदम पकडणं शासनाला शक्य नाही तेवढ्या उपाययोजना होणार नाही तर याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती होणं सचिन भाऊ माझ्यात मते मा गरजेचं आहे जनजागृती अशी का आज काही घरं एकांटी गावापासून <coughs> त्या ठिकाणी ज्यावेळेस वा एखादी महिला घरी असती ती वावरात काम करते कुठली पोझिशनला ती बसलेली असती त्याच्यानंतर कोणी लहान मुलं असतात शाळेतील वाट्यावरती अभ्यास करत असतात लाईट असती नसती बाहेर वावराच्या नदीला रोडच्या आपल्या ऊसाच्या आजूबाजूला किंवा मळ्यात तळ्यात उसा असला नसला तरी वा वाघ आज आपल्याला वटणवरती सरस दिसते तर याच्यावरती उपाययोजना काय करावी लागेल तर शासनाच्या काही अधिकाऱ्यांशी माझी बोलणं झालं तर ते बोलले की आपण आता मानेचा जो बेल्ट आता सेफ्टी बेल्ट त्याचं वाटप आपल्याला करणं योग्य राहील सध्याच्या काळामध्ये म्हणजे मोठी जीवितहानी त्यापासून घडणार नाही जरी अटॅक वाघांनी केला तर त्यावेळेस ती महिला किंवा तो पुरुष ज्याच्यावर अटॅक आहे तो त्यावेळेस आपला स्वतःचा जीव वाचू शकतो पण आता हे सर्रास वाटप आपल्याला वाट वाट लगेच वाट करता येणार नाही कारण त्याचा मुबलक साठा शासनाकडून उपलब्ध होतोय तर आता मी काय ठरवलेलं आहे आपल्या मोर्या प्रतिष्ठान परत समस्त ग्रामस्थ निमगाव सावा आमच्या सर्वांच्या वतीने एक उपाययोजना आम्ही करत आहोत आज एवढ्या एक दोन दिवसामध्ये निमगाव साव्यातील प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन त्यामध्ये आमच्या वन अधिकारी सोबत असतील रेस्क्यू टीम मोफत मोफत असतील वन विभाग जे काही कर्मचारी असतात त्याचे सदस्य असतात त्यांना सोबत घेऊन आपल्या निमगावच्या प्रत्येक वस्तीवरती आम्ही एक छोटासा कॅम्प लावणार तो कॅम्प असा राहणार का आपला जो एरिया आहे त्या एरियातल्या सगळ्या कुटुंबांना आम्ही त्या ठिकाणी जमा करणार अधिकारी येथील सोबत अधिकारी गांभीर्य लक्षात घेतील लोकांच्या व्यथा मांडतील लोकांची मागणी काय कोणाला असं वाटतं का आपलं घरी या आपण बाहेर आपल्याला जावंच लागतं मोटर जायला लागतं कुठे काही पाणी सोडायला यायला वावरात जावंच लागतं कारण आपला शेतकरी भाग आहे याच्यावरती साठ सत्तर टक्के कुटुंब शेतीवरतीच अवलंबून आहे ह्याला दुसरा पर्याय यांच्याकडे काहीच नाही ते त्यांना पोटं भरण्यासाठी आपल्याला करणंच आहे काम असताना मग त्यावेळेस त्यांचा जीव कसा वाचला जाईल यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येईल असं जागेजागी जाऊन जन जे नेतात आपण लोकांना आपण लोकांची जी मानसिकता आहे वाघाबद्दल आता आपल्याला वाघाबरोबर जीवन जगण्याची जुन्नर तालुक्याला सध्याची परिस्थिती अशी एकदम कुठल्याच प्रकारे वाघ कमी होणार नाही एवढे एकदम पकडले जाणार नाही शासन त्याच्यातमध्ये कुठलाच मुबलक मोठा आपल्याला साथ देऊ शकत नाही याच्यासाठी फक्त जनतेला एकत्र येणे आपली काळजी आपल्यालाच घेणे आपलं कुटुंब आपली जबाबदारी आपलीची कारण की ज्या ज्या ठिकाणी वाघ निघतो आहे त्या ठिकाणी कधी लहान मुलं असतात कधी आमची माता भगिनी बाहेर असतात एखाद्या आपल्या घरातले वयस्कर व्यक्ती बसलेले असतात आरामाला अशा वेळेस अटॅक होतोच आणि आता परिस्थिती हाताबाहेर चाललेली निमगावमध्ये माझ्या माहितीनुसार चाळीस पंचेचाळीस बिबट्यांचा वावर आजही आहे रोज दर्शन आहे सुदैवाने घटना घडली नाही घडू नये यासाठी आम्ही लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे ही सगळी रेस्क्यू टीम वन विभाग कर्मचारी वन विभाग अधिकारी आणि आपल्या गावातील याबाबतची सामाजिक व्यक्ती अशांना घेऊन आम्ही वाड्या वस्त्यांवरती जाऊन हा लोकांमध्ये जनजागृती करायचं नियोजन आता करत आहोत धन्यवाद किरण भाऊ आपण बिबट्यापासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी काही उपाययोजना आपल्या मोऱ्या प्रतिष्ठान निमगाव सावयाच्या वतीनं या ठिकाणी सुंदर पद्धतीने सांगितलं परंतु विचार करण्यासारखी गोष्ट एक आहे बिबट्याचं प्रमाण जुन्नर तालुक्यातच का वाढत आहे याकडे प्रशासकीय आणि लोक जे नेते आहेत त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतील का घराच्या बाहेर न पडणे हा पर्याय आहे का बिबट्यापासून वाचण्यासाठी पाळीव प्राणी असणारा कुत्रा हा पाळूच नये ही गोष्ट योग्य आहे का लोकांनी जीवमुठीत घेऊन घराबाहेर पडायचं तर खायचं काय या गोष्टीकडेही लक्ष देणं गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे या जुन्नर तालुक्यामध्ये की आपल्याच तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या वाढत का आहे या पाठीमागे काही कुछ काला हे असं नक्कीच आपल्याला या ठिकाणी दिसून येतं आहे परंतु जीव वाचवणं ही काळाची गरज आहे आणि प्रशासनाने आज माणसांना वाचवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे